आरक्षण तीव्र होत असताना दुसरीकडे मात्र ओबीसींच्या साखळी उपोषणाचा आजचा दुसरा दिवस आहे. जरांगेंच्या मागणी विरोधात नागपूरच्या संविधान चौकात राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे कार्यकर्ते साखळी उपोषणाचा आजचा दुसरा दिवस आहे. तर एकीकडे मराठा आंदोलकांचं आंदोलन सुरू आहे आणि दुसरीकडे नागपूरमध्ये संविधान चौकात ओबीसींचं साखळी उपोषण सुरू आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रवीण मुधोळकर यांच्याकडून. प्रवीण, एकीकडे मराठा आरक्षण तीव्र होत असताना दुसरीकडे ओबीसींच्या साखळी उपोषणाचा आजचा दुसरा दिवस आहे, काय अपडेट्स मिळत आहेत?
राष्ट्रीय ओबीसी महासंघाचं आंदोलन साखळी उपोषण हे संविधान चौकामध्ये सुरू आहे आणि दुसरा दिवस आहे आजचा. या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो की दररोज जवळपास वीस ते पंचवीस जण हे साखळी उपोषणाला बसत असतात आणि आजही या परिसरामध्ये वीस लोक जे आहेत ते बसणार आहेत. विविध पक्षाचे नेते जे आहेत ते आलेले आहे. अभिजित वंजारी काँग्रेसच्या वतीनं इथं उपस्थित झाले आहे, बबनराव तायवाडे आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा असा आहे की ज्या पद्धतीनं आता आरोप होऊ लागलेले आहे, काही वक्तव्य येऊ लागले, चंद्रकांत पाटील जे म्हणाले की मराठा मराठा समाजाला फक्त हे सगळं आंदोलन जे आहे राजकीय आरक्षण पाहिजे म्हणून हे आंदोलन आहे, हीच काहीशी भूमिका राष्ट्रीय ओबीसी महासंघाची आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण हे फक्त राजकीय आरक्षण मिळण्यासाठीच पाहिजे आहे आणि जर इतर प्रवर्गातून जर आरक्षण मिळालं तर राजकीय आरक्षण जे आहे म्हणजे शेड्यूल कास्ट ज्या असतात, शेड्यूल ज्या जाती असतात तर त्यांना लोकसभे आणि विधानसभेमध्ये आरक्षण मिळतं आणि इतर ज्या जाती ओबीसी वगैरे आहे त्यांना बाकी निवडणुका ज्या असतात त्याच्यामध्ये आरक्षण मिळतं. त्यामुळे मराठा समाजाला जे आरक्षण पाहिजे ते आर ते ते आरक्षणाचं मेन कारण राजकीय आरक्षण आहे. राष्ट्रीय ओबीसी ओबीसी महासंघाची काय भूमिका आहे सर? आता आरोप होऊ लागले आहे, भूमिका यायला लागलेली आहे. चंद्रकांत पाटलांनी भूमिका मांडली आहे की मराठा मराठा समाजाला फक्त हे आरक्षण राजकीय कारणासाठी पाहिजे, राजकीय आरक्षणासाठी हे आरक्षण पाहिजे आहे, यात तुमची भूमिका काय आहे?
नाही नाही, चंद्रकांत दादा पाटील जर असे बोलले असेल तर ते अभ्यासाअंती कुठेतरी त्यांना आढळून आलं तेव्हा ते बोलले असतील. आणि महत्त्वाचं म्हणजे तेच आहे की ओबीसीला सत्तावीस टक्के आरक्षण मिळतं. मराठा समाजाची आरक्षणाची मागणी आल्यावर त्यांनासुद्धा आरक्षण द्यायचं म्हणून ए सी बी सी हे आरक्षण त्यांना दिलं दहा टक्के, आजही ते कायम आहे, त्याचा उपभोग ते घेत आहेत. परंतु अशा वेळेस आम्हाला ओबीसीमधूनच आरक्षण पाहिजे ही जी भूमिका त्यांची येते आहे. आता त्याच्या मागचं हे छुपं कारण असू शकते, कारण जेवढ्या ज्या ज्या ठिकाणी ओबीसीला आरक्षण आहे त्या सर्व ठिकाणी मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण आहे. फक्त एकच क्षेत्र असं आहे राजकारण किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका की जिथे त्यांना ते आरक्षण नाही आहे, तिथे त्यांना ते आरक्षण हवं असेल म्हणून त्यांना ओबीसीमध्ये यायचं असेल असं जर कोणी म्हणत असेल किंवा शंका व्यक्त करत असेल तर त्या शंकेमध्ये काही वावगं नाही आहे, तर असं त्यांचा असू शकते. कारण चंद्रकांतदादा पाटीलसुद्धा त्याच पट्ट्यातले आहे काय की जिथे मराठा कम्युनिटी ही डॉमिनेटेड आहे, ते स्वतः मराठा कम्युनिटीचे आहे पण आणि म्हणून त्यांना तो डाऊट आंदोलनकर्त्यावरती आला असेल आणि म्हणून त्यांनी ती शंका जर व्यक्त करून दाखवली तर ती काही चुकीची राहू शकत नाही.